MAREGAON WARTA.
मारेगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना आर्थिक मदत पन्नास हजार द्या, काँग्रेसची मागणी. राज्यासह तालुक्यातील ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आधी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही, त्यात शेतातील पीक देखील हातातून गेले आहे. त्यामुळे बळीराजा अडचणीत आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना राज्य सरकारने तातडीने पन्नास हजार रुपये आर्थिक मदत करावी अशी मागणी काँग्रेसने तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. राज्यासह मारेगाव तालुक्यातील अतिवृष्टीचा मोठा फटका बसला आहे. सोयाबीन, कापूस या पिकांचे नुकसान झाले आहे. तालुक्यातील ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी मारेगाव तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. शेतकऱ्यांचा रब्बी हंगाम धोक्यात येण्याची शक्यता आहे. बळीराजा आस लावून बसला असून तालुक्यातील शेतकरी निराश झाला आहे. त्यांना तातडीने पन्नास हजाराची आर्थिक मदत गरजेची आहे. तालुक्यातील पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदतीची घोषणा करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी उपस्थित तालुका अध्यक्ष मारुती गौरकार, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती गौरीशंकर खुराणा, माजी जिल्हा परिषद बालकल्याण सभापती अरुणाताई खंडाळकर, तुळशीराम कुमरे, अंकुश महापूर, विजय घोटेकर, आकाश बतके, यादव काळे, माया पेंदूर सह तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
मारेगाव येथे तहसील कार्यालयामध्ये काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निवेदन सादर करण्याकरता आमचे काँग्रेसचे सर्व ज- आमचे नेते आणि सर्व कार्यकर्ते उपस्थित झाले. सध्या परिस्थिती पाहता यावर्षी दुष्काळ हा अतिशय पडलेला, पाणी अतिशय पडलेला आहे. या मारेगाव तालुक्यामध्ये सर्व पिकं, सोयाबीन, कापूस, तूर आणि अन्य पिकं हे पूर्ण पूर्णतः गेलेले आहे. अशा परिस्थितीत सरकारने एक मदतीचा हात पुढे करून आमच्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी एक अनुदान द्यावं आणि सोयाबीनला विशेष पॅकेज देऊन सोयाबीन संपूर्ण शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांचा गेलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सरकारने पुढे येऊन स- शेतकऱ्यांना मदत करावी हीच आमच्या आमच्या आजच्या निवेदनाची मागणी आहे.
मारेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती इथं आमसभा पार पडली. त्या आमसभेत सर्वानुमते ठराव घेण्यात आला का मारेगाव तालुक्यात सोयाबीन हा पूर्णपणे नष्ट झालेला आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्याला ओला दुष्काळ घोषित करून त्यांना पन्नास हजार रुपयेच्या हिशोबानं पैसे देण्याची मागणी आमसभेत झाली आणि त्याचं पत्र कृषी उत्पन्न बाजार समितीकडून, सगळ्या संचालक मंडळाकडून, शेतकऱ्याकडून आम्ही तहसीलदार साहेबाला दिलं. आमची अपेक्षा आहे का शासनानं याच्याकडे लक्ष द्यावं आणि ज्यांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई करून द्यावी, बस हीच विनंती.
मारेगाव तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन सादर केलं आहे. कारण तर सततच्या होणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीनवर सुद्धा मोझेक रोग यामुळे सोयाबीनसुद्धा पूर्ण गेलेला आहे. आधीच कास्तकार हवालदिल झालेला आहे. शासनाच्या म्हणण्याप्रमाणे कर्जमाफी जाहीरनामा काढला होता, पण कुठच्याही प्रकारची कर्जमाफी मिळालेली नाही आणि शासनाकडून कुठच्याही प्रकारची शेतकऱ्यांना आर्थिक मदत झालेली नाही. आज शेतकरी आमचा मिठीकुटीस आलेला आहे. या शेतकऱ्याला आधार देण्यासाठी शासनाने हात आपले सरसावले पाहिजे आणि शासनाने शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. आज शेतकऱ्यांचं जर पाहतो म्हटलं, शेतीला लावणारं जे खर्च आहे त्याच्यापेक्षा उत्पन्न फार कमी होतं आणि जे काही उत्पन्न होतं त्याला हमी भावसुद्धा मिळत नाही. चांगल्या प्रकारे जर आमच्या मालाला भाव मिळाला तर आम्हाला यांच्या तोकड्या मदतीची गरज भासणार नाही, परंतु मालालाही भाव नाही आणि कुठच्याही प्रकारची मदत नाही. त्याच्यामुळे आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की कुठचाही कास्तकार असो, मारेगाव तालुक्यातला असो, जिल्ह्यातला असो, कुठचाही कास्तकार असो, त्याला शासनाने मदत केली पाहिजे. ओला दुष्काळ आमच्या मारेगाव तालुक्यामध्ये जाहीर केला पाहिजे आणि आर्थिक मदत दिली पाहिजे.
त्या बाबतीमध्ये जर विचार केला असता शेतकऱ्याचा, जागतिक बाजारपेठेमध्ये अमेरिकेने पन्नास टक्के कर लावल्यामुळे सर्व महाराष्ट्रामध्ये म्हणा की भारतामध्ये म्हणा, सर्व आ- अमेरिकेमधून गटानी खरेदी करणं चालू आहे. त्याच्यामुळं तीस तारखेपर्यंत गटानी येऊन पडल्या की कास्तकाराला ज्यावेळेस कापूस निघल त्यावेळेस घेण्यासाठी कोणीही तयार राहणार नाही. त्यामुळे आमच्या कास्तकाराचे सर्वात जास्त नुकसान झालेले आहे. गव्हर्नमेंटने याकडे लक्ष द्यावं आणि ते आयात शुल्क वगैरे आहे ते कमी करण्यात यावे.